संगमनेर तालुक्यातील शिबलापूर भैरवनाथ महाराज यात्रा निमित्ताने येथे सालाबादप्रमाणे बैलगाडा शर्यतीचे आयोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. या शर्यतीत मोठ्या उत्साहाने बैलगाडा मालक चालकांनी आपला सहभाग नोंदवला. बैलगाडा शर्यतीचा उगम शेतीच्या कामांशी संबंधित असून शेतकरी त्यांचे बैल आणि गाडी यांचं कौशल्य दाखवण्यासाठी तसेच स्पर्धा करण्यासाठी प्रयत्नशील असतात. बैलांची ताकद, गती आणि गाडी हाकण्याच्या कौशल्याचा या शर्यतीत महत्त्वाचा भाग असल्याने बैलगाडा शर्यतीत ग्रामीण जीवनाचा एक अविभाज्य भाग बनले आहे. या शर्यतीमुळे गावातील एकोपा आणि सामाजिक एकात्मता वाढते. या शर्यतीने एक प्रकारे खेळ म्हणूनच नव्हे तर परंपरेचा एक महत्त्वाचा भाग म्हणूनही पाहिलं जात आहे. ही शर्यत शिबलापूर ते पानवडी शिवाजवळील थोरातांच्या शेतामध्ये भरवली होती. जवळजवळ शर्यतीकरता 1 किलोमीटरचे अंतर शर्यतीकरता ठेवले होते. 5000, 4000, 3000, 2000, 1500 रुपये पर्यंत बक्षीस ठेवली होती. या शर्यतीचे सूत्रसंचालन खंडू आंधळे यांनी केले होते. यावेळी प्रभारी सरपंच सुनील तबाजी मंतोडे, माजी सदस्य तबाजी मंतोडे, विखे कारखान्याचे माजी संचालक जेहूरभाई शेख, अण्णासाहेब म्हस्के वालझाडे, विजय मंतोडे, प्रकाश शिंदे, दीपक रकटे, बाळू मंतोडे, बाळू नागरे, तात्यासाहेब गायकवाड, बापूसाहेब पाबळ आदीसह मोठ्या संख्येने बैलगाडा शर्यती प्रेमी शेतकरी, चालक, मालक उपस्थित होते. सालाबाद प्रमाणे यात्रा निमित्ताने बैलगाडा शर्यती ठेवल्या होत्या. राहुरी, सिन्नर, संगमनेर, अकोले, जुन्नर तालुक्यातून बहुसंख्य बैलगाडा चालक मालक सहभागी झाल्याने मोठ्या उत्साहात स्पर्धा झाल्या. तर भैरवनाथ यात्रा यशस्वी करण्याकरिता ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. सुनील मंतोडे, प्रभारी सरपंच, शिबलापूर.